आई, आठवतंय का तो कोरोनाचा काळ? सगळं जग थांबलं होतं, माणूस माणसापासून लांब जात होतं.
आठवत आहे ना? अगं, आपलेच माणसं विचारायचे, तुम्हाला काही मदत लागते का? पण प्रत्यक्षात मात्र कोणीही मदत करायचं नाही.
पण हर्षलभाऊ ढोरे यांनी काहीच विचार केला नाही हो, स्वतःच्या जीवाची पण पर्वा केली नाही.
खरंय, ज्या घरात चूल पेटत नव्हती त्या प्रत्येकाची भूक भागवण्याचं काम हर्षल भाऊ यांनी केले. हर्षल भाऊ स्वतः अन्नधान्याचं किट घेऊन उभे होते.
हो ना, मोफत लसीकरण, मास्क वाटप, रुग्णांसाठी हॉस्पिटलची व्यवस्था, आपल्यासाठी कोणीतरी आहे असा जणू आधारच दिला या माणसाने त्यावेळी.
हो ना, त्यांना स्वतःला त्यावेळी दोनदा कोरोना झाला होता, तरी तो सेवेत कुठेही कमी पडला नाही.
अगदी खरंय, ते लोकांच्यात जाऊ शकत नव्हते, पण लोकांच्यात मनाने मात्र ते सतत उपस्थित होते.
आणि फोनवरून माहिती घेत होते, सगळ्यांच्या समस्या ऐकून घेत होते आणि ते तात्काळ मार्गी लावत होते.
म्हणूनच आई, आज लोक त्यांना फक्त नगरसेवकच नाही तर आपल्या संकटातला आधार मानतात.
मग आता याच आधाराला आपल्याला साथ द्यायला हवी.
नक्कीच आई, म्हणूनच या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून हर्षलभाऊ ढोरे यांना प्रचंड बहुमताने आपण पुन्हा निवडून आणायचे. आपलं नेतृत्व, आपला माणूस, विश्वास जुना, हर्षल भाऊ पुन्हा.
हर्षल भाऊ पुन्हा.